रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बघा दोन सप्टेंबरचा रिझोल्युशन आहे तो ओबीसीचं आरक्षण संपवणारा ओबीसीच्या आरक्षणाचा गळा घोटणारा हा जी आर आहे असं म्हणण्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामधला लीडिंगला असलेला पर्याप्त प्रतिनिधित्व फुलफिल असणारा मराठा समाज जर सामाजिक मागासांच्या आलुत्याच्या बलुत्याच्या आरक्षणामध्ये आला तर त्याच्या तर तर स्पर्धेमध्ये मूळ ओबीसी टिकणार नाही आणि ओबीसी आरक्षणाचा अर्थच संपून गेलेला आहे त्यामुळं हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आमची आंदोलनं सुरू राहणार आणि येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये त्याचं प्रत्यंत किंवा त्याचा ऍक्शनला रिॲक्शन आम्ही ओबीसी बांधव सरकारला निश्चित देणार छगन भुजबळ साहेब आम्ही आले नाही बघा ते भुजबळ साहेब तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत असं आम्हाला कळलंय वडेट्टीवार साहेब चंद्रपूरकडं आलेल्या चंद्रपूरकडं आहेत त्यामुळे त्यांची काही कारणं असतील ते आले नसतील पण आम्ही आहोत ना जनता आहे आणि त्यांचं त्यांचीही भूमिका तीच आहे आणि आमची भूमिका तीच आहे की दोन सप्टेंबरचा गव्हर्नमेंट रिझोल्युशन रद्द झाला पाहिजे ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे ही त्यांचीही भूमिका आहे कोण आलं नाही आलं तरी ओबीसी बांधव मात्र एकजुटीनं या मागणीवरती ठाम आहेत प्रकाश आंबेडकर असल्यामुळं ते टाळताहेत शेअर करणं हे बघा गेल्या कित्येक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये कन्सिस्टंट भूमिका घेणारे माननीय वडेट्टीवार साहेब आहेत माननीय भुजबळ साहेब आहेत माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत ओबीसीचे आंदोलक आहेत ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे असं तिघा चौघांची भूमिका आहे मुंडे बंधू भगिनी असतील अजून कोण असतील ओबीसीचे प्रकाश अण्णा सेंडगे असतील गोपीचंद पडळकर असतील या सगळ्यांची एक भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे ते भलेही वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील ते भलेही कुठल्या एखाद्या व्यासपीठावर येतील नाही येतील सगळ्यांची भूमिका मात्र एकच आहे इथले जे सिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर झोंडे प्राध्यापक त्यांनी पाठिंबा दिला नाही या मोर्चाला हे बघा आम्ही सगळी ओबीसी बांधव आहोत आमची सगळ्यांची भूमिका ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे अशी आहे काही आमच्यामध्ये हेवेदावे असतील तर आम्ही निश्चित ते चार भिंतीच्या आतमध्ये बसवू मिटवू आणि जो जो म्हणून ओबीसीच्या बाजूने रस्त्यावरती रस्त्यावरच्या संघर्षात आंदोलनामध्ये उतरायला तयार आहे त्याचं स्वागत केलं जाईल बरं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणारच आहेत आणि अनेकांना जे तुम्ही म्हणतात की ज्यांनी त्यानुसार हे दिलेले आहेत सर्टिफिकेट तर ते जे मराठी ज्यांनी सर्टिफिकेट घेतलं ते तर ओबीसीच्या आरक्षणावरून निवडणूक लढत असतील तर मग तुमच्या सगळ्या नेत्यांची काय भूमिका किंवा याबद्दल काही चर्चा ते झाली ओबीसी ओबीसीला मतदान करायचं ओबीसीनी वेळ पडली तर एस सी एस टीला मतदान करायचं ओबीसीनी ज्या ज्या लोकांनी आपल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आंदोलन उभं राहत असताना जी आर काढलं जात असताना ज्या ज्या पक्षांनी ज्या ज्या आमदारांनी ज्या ज्या खासदारांनी मूग गिळून बघ्याची भूमिका घेतली त्या माणसाच्या प्रतिनिधीला निवडायचं नाही त्यांना मतदान करायचं नाही ही आमची मागणी आहे आणि मराठी जर समजा ओबीसीच्या आरक्षणाचा सर्टिफिकेट घेऊन जर निवडणुकीला उभे राहतील तर ओबीसीची सगळ्या संघटनांची सगळ्या नेत्यांची काय भूमिका चर्चा झाली का ओबीसी त्यांना मतदान करणार नाहीत ओबीसी ओबीसीला मतदान करतील आणि बोगस कुलबीकरणाद्वारे जो ओबीसीच्या जागेवर उभा राहील त्याला खड्यासारखं बाजूला करतील आणि मतातनं उत्तर देतील साधं सिंपल बात आहे आमचं प्रतिनिधित्व घालवण्यासाठी जर तुम्ही हा जे आर पारित केला असेल तशी जर भूमिका घेऊन कोण जर आमच्या निवडणुकीला उभं राहत असेल आमच्यासमोर तर आम्ही आमच्या हक्काधिकाराचं संरक्षण करायचं की नाही करायचं आता पुन्हा धरांगी पाटलांना इशारा दिला की पुन्हा आम्ही रस्त्यावर धरांगींनी काही इशारा देऊ हे राज्य आमचंही आहे हा देश आमचाही आहे आम्ही या देशाचे नागरिक आहोत आम्हीही स्वराज्य निर्माण होत असताना छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी शेवटची कुर्बानी दिली कोण आहे दरांग्या जरंगे काय मंत्री खासदार मुख्यमंत्री न्यायमूर्ती कोण आहे ते मग जरांगे काहीही बोलेल सकाळी एक बोलेल दुपारी एक बोलेल संध्याकाळी एक बोलेल देणं घेणं नाही आम्हाला जरांगेच्या वक्तव्याशी आम्हाला आमचे हक्काधिकार टिकवायचे आहेत आणि पंचायत राजची निवडणूक ही आमची खांदेमळणी आहे मशागत आमची तीन चार वर्षे होईल दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा ओबीसीचा ओबीसीचा आणि ओबीसीचाच असेल फडणवीसांना विरोध आहे का फडणवीसांना विरोध असायचा प्रश्नच नाही ओबीसीच्या काही भावभावना आहेत की नाही आणि फडणवीस साहेब आम्ही तुम्हाला मतदान दिलंय मग आता आमच्या विरोधात जी आर काढला तुम्ही याचं उत्तर द्या आम्हाला आणि आम्हाला वाटतंय ना की आमचा माणूस जर तिथं असता तर आमचं आरक्षण गेलं नसतं ही आमची भूमिका आहे आता शेवटचा प्रश्न शासन स्तरावर तुमची जी काही लढाई करावा शासन स्तरावरती न्यायालयीन लढाईमध्ये बघा शासनानं आम्हाला सपोर्ट केला नाही शासनामधल्या मंत्रिमंडळानं आमच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाहीत भुजबळ साहेब वगैरे एक दोन तीन नेत्यांचा अपवाद सोडला तर आणि त्यांचं शासन ऐकायला तयार नाही त्यामुळं शासन आमच्या हिताचं संरक्षण करण्यात अपयशी ठरलेलं आहे आम्हाला प्रत्येक गोष्ट जर न्यायालयामध्ये जाऊन तिथं भांडून आता न्यायालयसुद्धा आमची हिअरिंग सुनावणी घ्यायला तयार नाही न्यायालयाचा आदर व्यक्त करून बोलतो न्यायालयसुद्धा आमचं नाही इथले आमदार खासदार आमचे नाही इथलं शासन आमचं नाही मग आता ओबीसीनी बाबासाहेबांनी सांगितलेल्या मताचा अधिकार ओबीसीनी योग्य रीतीनं राजमध्ये करावा अशी मी ओबीसीनं विनंती करेन धन्यवाद